हो.
बस झालं हो पिंकी, आता उतर आता. ते वडाची पारंबी होय तुटली गिटली म्हणजे उतर आता, झालं असं.
अजून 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 थोडस. आई आई थांब ना तर जराशी झुला घेऊ दे ना. द्या काकू, द्या काकू अजून.
हा घे
गाडी मजा येऊन राहिली बाई पोट्टीले झुलाची. काकू अजून अजून काकू अजून.
घे ना तो बापा.
हा बस बस आता उतर आता, झालं असं.
आई अजून थोडस. काकू काकू पाच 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 वेळा अजून पाच वेळा.
अजून पाहिजे का? घे देतो घे.
मुन्नी राहू दे ना हो, ते मागून राहिली तर तू घे करून देऊनच राहिली झुला तिले. तुटून गिटून जाईन तर फालतू पडून जाईन पोट्टी. पार्वती नाही तुटत ते, ते वडाची पारंबी होय ते मोठी कडक राहते, ते नाही तुटत ते. घेऊ दे ना, तिचं वजन आहेच कितीकसं. हा मी लटकली तर शायद होऊ शकते पडून जाईन, तुटून जाईन मा वजनानं, पण ते तिच्या वजनानं नाही तुटत ते. झुलू दे ना तिले, घेऊ दे ना आनंद झोक्याचा.
काकू काकू अजून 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 काकू. आता जोरानं हा, जोरानं.
जोरानं चाल आता जोरानं देतो तुले तुला.
पोट्टी झुलून राहिली पण आनंद मला होऊन राहिला, गाडा मस्त लागून राहिला आणि पोट्टीले धुवून आनंद पाय ना पार्वती, पाय ना त्या पोरीला खुशी पाय, त्या पोरीची खुशी पाय. हो ना, मार खुशी येऊन राहिली तिले झुलाची.
काकू काकू द्या ना झुला.
हा थांब देतो. बिन साजन झूला झूलू मैं वादा कैसे भूलू, जी करता है ये मेरा उड़ के किसको झूलू म्हणते हो ये शांताबाई? काय है उड़ के किसको झूलू म्हणते? उड़ के सजन को झूलू असं म्हणते का?
गगन को गगन को उड के गगन को झूलू असं म्हणते. बिन साजन झूला झूलू मैं वादा कैसे भूलू, जी करता है ये मेरा उड के गगन को झूलू.
असं आहे मग गाणं. हा पिंके, असं आहे मग गाणं. नाही झालं आता उतर बापा आता.
काय तुला गाणे नाही येत काय हो मुन्नी?
येते म्हणली नाही काय, पण भुलून गेली मी. सजन म्हणते का गगन म्हणते तर येते, पण आता आपण म्हणत नाही, ऐकत नाही, भुलून जाते.
shantabai कशी नाही भुलत मग? shantabai ले कसं सगळे गाणं याद राहते, सगळे भजन आरत्या काय सारं काय सारं याद राहते shantabai ले.
याद ठेवतो मी, ऐकत राहतो अधून मधून, विसर पडू देत नाही मी. भजन बी मी ऐकत राहतो अधून मधून, हे गाणे बी मी ऐकत राहतो. असं याद ठेवा लागते, विसरून जावं लागते का सगळं? हो हो बरोबर आहे हो बापा shantabai, बरोबर आहे. आता लय वायकोचा लय वायकोचा आपण इकडे आलो. आता चला ना आता आपल्या तंबूकडे, आता संध्याकाळी बी होत आली, आता भूक बी लागल्यावानी लागते आता. चला आता सकाळचं राहिलं सोयलं खाय खोटा करू, चहा मांडू, चहा पिऊन घेऊ आणि मग रातचं पाहू काय करा लागते तर. चला आता राहता बापा जंगलातच. हो भूक लागल्यावानी लागते गड्या आता. चला आता खरंच shantabai, चला आता, चला चला तंबूकडे चला.
हाय व सकाळीच हाय का उरलं सुरलं भाजी पोळी उरली का? मला माहित नाही बापा, मी एक वेळा घेतली डबल पाहिली बी नाही. हाय ना व भाजी आहे साजरी दोन चार प्लेट, हा पाच सात पोळ्या आहे, होऊन जाते. एक एक पोळी खाऊन घेऊ, हा पोटाला आधार होते आणि चहा पिऊन घेऊ, रातपर्यंत शांती. चला मग आता चाललो जाऊ तंबूकडे. चला उतरा ना आता बिमलाताई, कमला का रायता बापा वडावरच बसल्या, चला चला करून राहिल्या ना, उतरून नाही ना राहिल्या. हो हो उतरतो हो, चला तर खरी उतरतो ना.
बसली मस्त तू तो. स्वयंपाक नाही करायला लागत का? स्वयंपाकाची तयारी करणं करणं स्वयंपाक
आतापासूनच स्वयंपाक करू काय?
लवकर लागून जात जाय ना स्वयंपाकाले, मग तर तुला लय उशीर होते स्वयंपाक करायले. तात्या वाट पाहत राहते, मग तात्याला आठ वाजताची सवय आहे जेवाची. आई राहते तर आठ वाजता जेवण करून घेते दोघं बी. आणि तुले उशिरा बसतं स्वयंपाकाले, उशिरा सुरू करता स्वयंपाक, आणि साडे नऊ दहा वाजवतो मग स्वयंपाकाले. तोपर्यंत तात्याले झोप येऊन जाते, तात्याजीले. हम्म झोप येऊन जाते तात्याजीले तोपर्यंत. आणि मग झोपीचं झोपीचं राहते, मग उलीचं जेवते आणि झोपून जाते मग तात्याजी.
मग मी काय करू आता? मला काय कमी कामं होते काय? मला किती कामं होते आता, भांडे गिंडे घासून आता बसली जराशी, त्याच्यात तुम्ही लावलं का टेंगणं? आणि कधी येते तुमची आई? दोन तीन दिवसासाठी जातो म्हणून गेल्या आणि आता किती दिवस झाले अजून, आता नागपंचमी बी गेली, काही येते का बस आता गेले तर पक्क्याच. हा जिथं जाते तिथं पक्क्याच होते त्याले घरची, आणि बाबा तात्याची काही फिकर नाही राहत त्याले वाल्या. हो मी किती करत बसू, मी आपल्या घरचं करू का त्याचं करू? मी सकाळी बी त्याले गरम गरम पाहिजे, जेवाच्या टायमाला त्याले गरमच पाहिजे, संध्याकाळी बी त्याले गरमच पाहिजे, थंड झालं तर थंडच दिले काय म्हणते, असे म्हणते. पहिले बोले नाही आता बोलते. तुमची आई शिकून गेली असन तात्याले बोलजो म्हणून, म्हणून आता बोलते, आता गरम पाहिजे म्हणते, थंड काऊन दिला म्हणते, असे म्हणते आता.
आता म्हातारा माणूस आहे, गरम गरम नाही खाईन तर खातेच किती, एक ना दोन पोळी, त्याच्यात ते थंडीच खाईन का? बरोबर स्वयंपाक करून पावणे आठ वाजता स्वयंपाक करून आठ वाजता त्याला जेवायला देत जा, मग थंडही नाही राहत ना गरमही नाही राहत.
तुम्ही फोन लावा तुमच्या आईले, काय म्हणते तर, आता सुनीची डिलिव्हरीच करून येते काय तर आता डायरेक्ट तीन चार महिन्याच्या बाद.
ही नाही तुला काही टेन्शन आहे का? फक्त बाबाचंच करायला लागून राहिलं ना तुला दोन तीन टाइमचं खावाले. नाश्ता नाश्ता करते जेवण करते आणि बस झालं. हा तीन टाइम जेवायलाच देवा लागून राहिलं ना तुले.
हो तीन टाइम जेवाले धोतर दुपट्टा टोपी सदरा सगळं धुवाले बी आणून देते ना.
मग एक एक धोतर टोपी नाही धुणं होत का तो? एवढे तुला भारी पडते काय? आहेच किती जण आपण तिघ जण आणि एक बाबा चौघ जण, चौघाचं करणं तुला भारी भारी पडून राहिलं काय? हा
बाबा राधाचे बाबा मान नाही होत एवढं, एवढं मान होत नाही. आताच बिमारी होऊन उठले, आता नाही होत मान. करा तुमच्या आईले फोन करा आणि बोलवा. हा तिथं तिथं पोरीच्या घरी जाऊन बसल्या काही काही, इथं तात्याची काही फिकर नाही त्याले. करा फोन न बोलवा.
करण फोन करण, तू स्वयंपाक कर, आठ वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे.
इकडे या आत्ता करा, मा देखता करा फोन, काय म्हणते तर.
मा भेन बायको तुझी म्हणून डोक्यावर चढूनच बोलते. ते काय करतो?
आता कुठं चालले आता करतो म्हणून?
हो येतो मी थोड्या वेळानं मग करतो. आताच काही कुठं पाहून नाही चालला फोन.
घेऊन या हो भाजी पोळी बाहेर बाहेरच घेऊन या, मस्त बाहेरच जेवून घेऊ. आज आता आभाळ बी मस्त खुलं खुलं आहे, ऊन बी नाही आहे, कसा सुहाना मौसम आहे नाही, मस्त लागून राहिला, सुहाना मौसम लागून राहिला आज. आणा बाहेरच आणा भाजी पोळीचा, आणि जेवून घेऊ मस्त बाहेरच.
आण वा मुन्नी, आण भाजी पोळी अंदरून, बाहेरच जेवून घेऊ. बरोबर म्हणते इंदिरा, बाहेरच जेवून घेऊ, घेऊन ये जा.
मलेच सांगता बाई कोणतेही काम मलेच सांगता. चहा मांडतो मुन्नी, हा भात मांडतो मुन्नी, सारच मुन्नी, सारच मुन्नीच करन काय? हा एक तर मुन्नी बदनाम आहे आणि अजून मुन्नीलाच बदनाम करता तुम्ही, मुन्नीच्याच मागं लागता बापा.
बरं मी आणतो, थांब मी आणतो भाजी पोळी उचलून नाही इकडेच आणायची आहे ना, तेवढी ह्यासाठी काट काट आणतो मी, थांबा बसा. कुठे ठेवली वा भाजी पोळी? दिसून नाही राहिली बापा मला. कुठे ठेवली था? एवढूसा तंबू असून कुठं घालून ठेवली था? म्हटलं ना मी एकच वेळा घेतलं ना, डबल मी पाहिलंही नाही कुठे ठेवलं, काय ठेवलं, किती काय काय आहे, कुठे ठेवलं तर दिसून नाही राहिलं मला.
मुन्नी तू नसतं ठेवली ना भाजी पोळी, दाखव तिला कुठं आहे तर.
अहो तिथंच तर आहे व गंगा, तिथं समोरच ठेवलं ना, काय तिथच्या तिथं नाही दिसून राहिलं का तुला? तिथंच तर आहे.
नाही दिसून राहिलं मला, ये तू इकडे तंबूत ये, नाही दिसून राहिलं मला.
हट बापा थांब येतो.
पाय म्हटलं ना म्या मुन्नी, तू जाय ना घेऊन ये, हा तुझ्याशिवाय काम होत नाही म्हणून तुला सांगतो मी. आता तू गेली असती तर सटकन घेऊन आली असती, आता तुला जावंच लागलं का नाही? ये ना वा, दाखव ना कुठं आहे
हो येतो वा बापा, दाखवतो तुले. तिथंच असून दिसून ना राहिलं, मोठे मोठे तर डोळे असून बी.
ता? कुठं हाय म्हणते तर दिसतही नाही, कुठं ठेवलं घालून तो.
दिसली हांडे दौडी?
पाय तूच कुठं आहे तर, हांडी नाही ना, दवडी नाही, पोया नाही ना, भाजी नाही, पाय तूच दिसून राहिलं तुला इथं कुठं?
ए इकडेच तर आहे हो, हे इथंच तर ठेवलं होतं हो म्या.
इथं ठेवलं होतं तर गेलं कुठं?
अमाई इथंच ठेवली होती ना म्या, भाजीचा गंज इथंच ठेवला होता, पोयाचं बी इथंच ठेवलं होतं, आणि याच्याच पाशी हा गुंड होता, गुंड तर आहे. मग भाजी पोळी कुठे गेली?
सांग ना कुठं गेली तर.
अजून चोरली तर नाही भाजी पोळी? इंदिरा, शांताबाई, अजून झालं वा, थेट झालं अजून.
अमा बॅगा गिगा पाहून घेतो बाई, बॅगेतलं सामान बरोबर आहे का नाही आहे तर. काहून काय झालं आता, काय झालं बाबा?
अमाय भाजी पोळी नाही आहे, आहेच नाही भाजी पोळीचं गंजही नाही भाजीचा, आणि पोळी बी नाही आहे. मी तिथंच ठेवलं होतं, तिथून गायब झालं, आहेच नाही झालं त्या दिवस चव्हाणी अजून.
आ भाजी पोळी नाही?
अमाय मी खोटी बोलन काय, मी तिथंच ठेवलं होतं, नेऊन ना तिथंच ठेवलं होतं, आहेच नाही, कुठं गायब झालं काय माहित, आहेच नाही.
हा म्हणून तर त्या गंगाला दिसलं नाही, नाही तर तिला दिसलं असतं. इंदिरा पाय पाय अजून चोरलं अजून भाजी पोळी, भुका लागल्या असं त्याले.
हा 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 बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. कोणीतरी भुकीला ज्याच्याजवळ काही माल सामान नाहीये ते हाय बाई चांगला म्हणते आपल्या संग. हा आता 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 विश्वास झाला.
पाय ना त्या दिवशी आपण इच्छा इथं इच्छा इथं फिरलो तर कोणी नाही आलं, आपलं काही चोरलं नाही काही नाही. आज आता दूर गेलो तिकडे दिवसभर आलो नाही तर पाय इकडे भाजी पोळी चोरली. हो म्हणजे आज रातच्यानं आपल्याला नक्की भेवाडन अजून भूत बनून. भाजी पोळी चोरली ना त्या दिवशी सकाळीच भाजी पोळी चोरली ना रातच्यानं आपल्याला भेवाडलं, आज आता तसंच भेवाडन आपल्याला. हो हो एकदम बरोबर विमलाताई, बरोबर आहे. आज आपल्याला रातच्यानं भेवाडायला येती नसते. काय म्हणते सगळे बा सगळे हुशार राहा आणि जागे राहायचा, भेजा नको कोणी. अमाय कुठे गेलं बाबा माया, माय हो माय हो अमाय काय झालं वय गंगा, काय गेला तू बाहेर ये. अहो माया सिंग, माया सिंग नाही आहे, माया सिंग नाही आहे, माया सिंग चोरला जाईना, नेलं माया सिंग. तुया सिंग, तुला शिंगही होते का हो गंगा? अहो हरणाचा शिंग माझ्यावर होता ते. अर्थाला अर्थ जोडते एक कमला, या इथं परिस्थिती कोणती आहे काय आहे ना हिचं बोलणं कसं. माया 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 हरणाचं शिंग नाही आहे ना माया बॅग मध्ये. अमाय काय बोलतो हो? हरणाचं शिंग त्या बॅगमधून काढलं काय? तुला तर बॅग मध्ये ठेवलं, कपड्याला गुंडून ठेवलं होतं काय ना बॅग मध्ये? हो ना, शिंगाला गुंडाळलेला कपडा तसाच आहे, फक्त शिंगच गायब आहे. आणि बाकी वाकरी बोंद्रा बी तशाच आहे, वाकरी बोंद्रा बी नाही नेल्या, फक्त शिंगच नेलं. आणि आणि भाजी पोळी नेली. हो माया शिंग नेलं आणि भाजी पोळी नेली.
हे मग फॉरेस्टवालेच असन का हो शांताबाई? मग हे बंगलावरचे पोलीस फॉरेस्टवाले, हा त्याला शिंग दिसलं तर शिंग घेऊन गेले आणि भाजी पोळी भुका लागली असेल तर घेऊन गेले.
नाही नाही, मला नाही वाटत फारेस्टीवाले असन म्हणून. आणि ते असे चोरून घेऊन जातील का? आपली येवाची वाट पाहिली असती ते ना, आणि आपल्याला म्हणलं असतं का तुम्ही शिंग कुठून आणलं, असं तसं किती प्रश्न विचारले असते आपल्याला. नाही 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 नाही, हे बरोबर आहे शांत, हे फारेस्टीवाल्याचं काम नाही होईये, हे दुसरंच कोणीतरी होईये. फारेस्टीवाले भाजी पोळी खातील पण रातच्यानं भेवाडतील काय आपल्याला? काही म्हणा बाई इंदिरा शांताबाई, ते रात्रीचे भेवाळणारे ते भूतच असन बाई खरे खरे. हो, त्या अमावस्याच्या रात्रीच काऊन आले दिसले आपल्याला, मग दुसऱ्या रात्री काऊन नाही दिसले, मग त्याच्या बाद बी काऊन नाही दिसले आपल्याला, त्याच रात्री कसे?
हा तर ठीक आहे ना, तू म्हणतो ना तुझ्या मतानं भूत होय. हा आणि आज रात्री जर आले तर मग काय होय? आता तर श्रावण महिना लागला, आता भूताईले काय जागा नाही आहे कुठं फिराले. हा आता नाही आलं पाहिजे मग आता.
नाही येणार, मी लिहून देतो, नाही येणार. पाय तू अर्ध्या रात्री बी आपण बाथरूम करायला उठू तर दिसणार नाही काही. आणि दिसलं तर गंगा मग कसं दिसलं तर मग दुसऱ्या दिवशी आपण चाललो जाऊ.
बरं ठीक आहे, हे पहा सगळे जणी, हे भूतगीत कोणी नाही होय. आज रातच्या ना झोपाचं नाटक करा सगळे जणी, आणि जसं भूत दिसलं तसं फटकन सगळ्याच्या सगळ्या पुऱ्याच्या पुऱ्या जणी आपण तंबूच्या बाहेर. हा आणि पाहूच कुठेपर्यंत पळते कोण होय तर, आणि भूत राहीन तर तिथच्या तिथं उपावन, आणि नाही राहीन तर पळता नाही दिसत आपल्याला.
हो मी तयार आहो, मी बी तर बाहेर निघन पाहतच. मी बी निघन, मी बी निघन, मी बी निघन बाहेर सगळ्यात पहिले, मी पकडन भूताले.
हा पाहिला अशी पोरगी असून किती हिंमतवान आहे.
हॅलो आई, मी बोलून राहिलो शांतुल्या.
हा बोल बोल शांतुल्या बोल, कशी आहे तुझ्या तात्याजीची तब्येत? जेवण खाऊन करतेत बरोबर?
एकदम ठणठणीत आहे तात्याची, काही फिकर करू नको तू. आनो
बोल बोल. आना
आनो तू कधी येतो म्हणतो? आली नाही का बाई शांताबाई? कुठं गेली तर सांगितलं नाही तू ना आई का शांताबाई कुठं गेली तर? काही येतो तू?
येवाची आहे ना ते, येवाची आहे अजून. ते गेली बापा, काय म्हणते त्याले गड्या ते
Rain Camping, rain Camping म्हणते.
हो रेन कॅम्पिंगले गेली, Rain Camping करायला जंगलामध्ये. लय बाया गेल्या गावातल्या, सगळ्याच बाया गेल्या. तर येईन ना आता ते आली म्हणजे मग मी येऊन ना, ते आले का मी दुसऱ्याच दिवशी येतो मग.
असं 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 Rain Camping, अरे बापरे चांगलं आहे बुवा. बरं आई, मग बाई येईन तर येऊन जाजो.
हो रे शांतुल्या, जशी ते घरी आली तर दुसऱ्या दिवशी मी तयारी करतो ना. मी तर वाट पाहून राहिली तिची, काही येते काही नाही तर आली ते का मी येतो मग.
हो आई चल मग ठेवतो हं.
हो हो ठेव ठेव ठेव.
म्या म्हणलं आली असन शांता, येवाचीच आहे नाही?
हो ना बेबी बाई, येवाचीच आहे ना आता, काही येते न काही नाही तर. तिकडे हितीचे बाबा वाट पाहत असतील माईवाली सगळेजण. तर दोन तीन दिवसासाठी ये आई म्हणे, दोन तीन दिवसासाठी जातो म्हणे.
घे केला फोन. आता बाई येईन तर आई येईन. झाली आता शांत?
अ थांबा, काय बाहेर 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 इकडे या.
आता काय म्हणतो शोभा, कर ना बा पटपट स्वयंपाक. आठ वाजेपर्यंत झाला पाहिजे स्वयंपाक, आता सांगतो तुला शोभा.
हो करतो, आठ वाजेपर्यंत करतो. आणि शांताबाई कुठं गेल्या म्हणते?
Rain camping rain camping करायला गेल्या त्या बाया सगळ्या, एकटीच नाही गेली माई बहीण, सगळ्याच बाया गेल्या म्हणते गावातल्या जंगलामध्ये.
बापा बापा, एवढा शौक आला त्या गावातल्या बायकायले Rain Camping करायचं? ते मोबाईलात पाहतो, टीव्हीत पाहतो, तसं काय जंगलात तंबू बांधून राहते, तिथंच खातेत ना तिथंच राहतेत, पाणी येतेत मग तंबूवर, तसं काय?
हो हो तसंच तसंच.
माय बाय, काय जरूरत होती बापा? हा जंगलातच तर राहतेत, वावरातच तर जात राहतेत, आणि जंगलात जाऊन राहायची काय गरज होती? मग राशन पाणी घरून घेऊन गेले असन.
काय माहित नेलं असन, एवढं नाही विचारलं मी.
माय बाई, फालतूचे शौक. हा सून प्रेग्नेंट आहे आणि आईले बोलावलं सुनीपाशी राहावाले आणि Rain Camping करायला गेले. बापा बापा, जसं काय खूपच महत्वाचं. मी म्हणू का बापा लयच महत्वाचं काम आहे काय हे? होय काय मजा करायले म्हणजे नाही, आनंद घेवाले निसर्गाचा.
हो चल वय उठ पटकन, जास्त बोल नको. आई गेली ना तुला करा काय लागून राहिलं, फक्त बाबाचा स्वयंपाक न धोतर धुणंच आहे ना. चल वय कर पटकन, आठ वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे.
हो बहिणीला करू द्या मजा आणि बायकोले सजा. हो करतो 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 स्वयंपाक करतो मी. हो मामाला तर तेच आहे. हम्म आपली बहीण होय तर काही नाही बोलणार आता. आणि ह्याच जागी जर मा नात्यातलं कोणी राहिलं असतं तर बोलले असते. आई झोप लागते. अ, झोपू ना आता, झोपाच झोपाच आहे आता. आता काय करता हे धुना हे इस्तो चालू ठेवता काय? हा शांताबाई? काय ले नाही नाही काही धुना नाही ना काही नाही, सणसून त्या दिवस चव्हाणी झोपू ना. आता धुना काय ले चालू ठेवतो आणि काही फायदा नाही येतो चालू ठेवून. या बाय काळ्या काळ्या झालं, पाणी येते आता, तसाही इजणारच आहे.
आज रात्री पाहून घ्या. ऐका सगळ्याजणी, असं काही आढळलं तर भिव कोणीच नका, कोणी भिवू नका. चांगलं बुद्धीनं काम घ्या आज रात्री. आता बुद्धीनं आता आपण त्या दिवशी चाललो होतो तर थांबलो कायच्यासाठी? आपली भाजी पोळी आजही चोरी गेली, तिथं शिंग चोरी गेला, या गोष्टीसाठी थांबलो तर ह्या गोष्टीचा तोड आज लागलाच पाहिजे. आजच्या रात्री काही होय होऊन जावे, पण आज असं काही घडलं तर जाऊ द्यायचं नाही. हा
आणि खरोखर भूत असलं तर? तू तर म्हणतो का आता श्रावण लागला महिना तर भूत नाही येत, मग कायले भूत येईन मग? पकडा ना मग तो कोणता भूत होय तर सीध्या पायाचे भूत होतं ते, असंच वाटते मला तर.
हा गीता बरोबर बोलते बा, तसे म्हणतात बापा आपण काही पाहिलं नाही, पण भूताचे पाय उलटे राहते म्हणते. पण याचे पाय पाहायचे पहिले कसे आहे ते, उलटे आहे कसे आहे तर दिसलं का त्याच्या पायावर लक्ष ठेवायचं.
पाय नाही दिसत ना व, आम्ही त्या दिवशी पाय नाही दिसले, काही नाही दिसतच नाही पाय.
असं म्हणजे रंगले रंगले रचले भूत आहे ते, रमले रचले भूत आहे. लय शातीर दिमागाचे आहे ते. आत्याईले आपलाही दिमाग माहित असन. हा त्या भूताईले आपलं बी दिमाग माहित असन का हे बी लोक हुशार आहे म्हणून, या बायका हुशार आहे हे त्याला माहित असन. हो बरोबर आहे, बरोबर आहे, हुशार तर आहोत आपण. आई झोप लागते. हो चला चला झोपा चला, झोप लागते म्हणते तिले. लय झुल्यामध्ये झुलली बापा, लय झुलली. चला झोपू आता, चला. हो चला. माय हो पाणी बी चालू आहे हो बाहेर, आभाळ गरजू गरजू पाणी येऊन राहिलं, लयच पाणी सुरू आहे. आणि मला बाथरूम बी लागली बापा जोरानं, या पाण्याचे तर मला फुरानच येते मला पाण्याचं, मला बाथरूम पाय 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 बापा बापा. आणि ह्या सगळ्या पाय कशा गर्र झोपल्या आहे मस्त, कोणीच जागून नाही राहिलं. आणि यायचं तरी मस्त आहे हो माय, एक वेळचा झोपते तर डबल उठत नाही या. आणि मला तर रातभरातून दोन तीन वेळा उठा लागते, बाथरूमचाच मोठा त्रास आहे मला. काय करू गड्या, झोपू काय तशीच, पाणी तर गाडं येऊन राहिलं बापा, ही जान आभाळ गरजू गरजू तशीच झोपून तर मला तर झोपही नाही येवायची. आणि मला तर बाथरूम लागली म्हणजे तुम्हाला श्वास चढते, मागून राहणंच होत नाही बाथरूम लागली का मला. काय करू मुन्नी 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 वा छत्री घेऊन जातो, कशी फशी फटकन जा फटकन या. मुन्नी मुन्नी
काय हो गंगा, काय म्हणतो तो बापा, ए, बारा वाजताच उठतो निदा, झोप ना. पाणी पाय बरं बाहेर, पाणी किती येऊन राहिलं.
मुन्नी मला बाथरूम लागली ना वा, लवकर झोपलो का नाही म्हणून लवकरच लागली. हा चाल ना.
हट बापा, तुला बाथरूम पाणी पाय ना किती येऊन राहिलं बाहेर. आता कुठं जाता आणि बारा वाजता अ, करून काऊन नाही झोपली?
करून असतो झोपली हो, पण मी काय करू, मला लागतेच ना. मला मी रातभरातून तीन वेळा उठतो मी बाथरूमले, आणि मला बाथरूम लागले म्हणजे मग गेल्याशिवाय मला काही चेन नाही पडत, झोप येत नाही, मला श्वास चढते मग.
हट बापा, काय हो गंगा, जाय ना इथं समोरच बसून जा ना, काय होते काही नाही होय. न काय म्हणते, एवढं झोपेतून उठत, छत्री घे, छत्री ने ना, आपल्या जास्त दूर जाऊ नको, इथं समोरच बस, पाणी येऊन राहिलं तसंही वाहून चाललं जाते, बस समोरच इथं जाय.
चाल ना मजाराशी चाल ना.
अहो ते आपलं आपण गोटे मानतो ना तिथंच जराशी बस ना, आणि ये फटकन, काय होते.
बरं नको येऊ तू, जातो मी, मला काय भेव लागते का आता? काही नाही होत आता, हो त्या दिवसची रात्रच तशी होती, जातो मी.
हो मी इथून पाहतोच, मी इथून हा, मी जागीच आहो, काही असलं तर पटकन आवाज दे बोमल, मी बाहेरच येतो पटकन, मी जागीच आहो.
जागी राहतो पण चालत नाही सांगा जराशी, चाल ना.
जाय ना आता, हा गंगा जाय ना आता, मी पाण्याच्या बाहेर नाही निघत बा, जाय जाय ये फटकन येऊन चाल, जाऊन येऊन जाय.
जातो एकटीच जातो मी आता, मले लागले मले त्रास होते तर दुसऱ्याले काय, जातो.
बस तिथंच बस, हा तिथंच बस.
हो जागी राहतो तू, जागी राहतो तू, मी येतो बाट.
गंगा बसली वा?
हो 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 येतो मी, बाट येतो मी.
अरे बापा रे, मुन्नी मुन्नी.
हो ये लवकर धावत ये अंदर ये.
मुन्नी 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 मुन्नी, अरे बापा रे.
काऊन व काय दिसलं काय? माय बाई बाई, बाई, उठाव उठाव.
काऊन काय झालं? अ गंगा काय झालं? स्वप्न गिप्न पडलं काय? पाय यायले माहीतच नाही मला बाथरूम लागली, मी बाहेर गेली आणि त्या दिवसच्या वाणी भूत दिसलं मला. गेले तिकडे जराशी इथंच बसली होती मी, जास्त दूर नाही. आणि तिकडून येताना पाहत होता आपल्या त्या कोणत्या मध्ये वरत तिथं उभा होता, हु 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 असं कसं तरी बेकार आवाज काढले. बरं झालं तिकडे होता तर मला फटकन येता आलं, हे मुन्नी जागी होती म्हणून. तर पळाली काय ले हो तू गंगा, काय ले पळाली तू? तिथंच उभी राहते ना, पाहते ना, हिंडते ना, कुकडे जाते काय होते तर. हा मरू बापा मी इथं हिम- हिम्मत दाखवून, आणि खरं खरं भूत असं येऊन धसला माझ्या अंगात तर काय करन मग मी? पाहिली का तू? पाहिली का? पाहिली गी पाहिली का? त्या दिवसच्या वाणीच होतं का? हो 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 एकदम त्या दिवसच्या वाणी. हातात काहीतरी आहे, दोन्ही हातात काहीतरी आहे, पुरे पांढरे कपडे, फक्त काय काय डोळे दिसते. त्या दिवसच्या वाणी बिलकुल. पण त्या दिवशी आवाज वेगळे होते, आज आवाज वेगळा काढला. एकटाच होता का दोघं होते? एक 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 मला एकच दिसला. मी सटकन अंदर धसली, मग जवळच होती तर. असं मग त्या दिवशी तुम्ही दोघे होते, आता दोन दिसले. आज एकटे होते तर एक दिसलं. वा रे वा. आता पकडता आलं असतं व गंगा, तिथंच उभी राहून आवाज देते तर लक्ष ठेवते तर अंदर काय धसले, झालं गेलं ते मग तिकडे. काय व्हायचं, भूत होय का काय व्हायचं? मान नाही होत बापा एवढी हिंमत, मी सटकन अंदर आली. हो. अरे बापरे, ते बंगा सावली आता पकडा पकडता काय तर ते बा सावली. अमाय तर बाई त्या दिवस तेव्हा थाय हो सावली तर आता वा आता कत करता वा. हा अय म्हणा व म्हणा, आलतो झाला तू आई भला कोत आलतो आलतो झाला तू आई भला कोत आलतो आलतो झाला तो आई भला कोत आलतो. चाललं जाऊ म्हणून होतं येईना ऐकलं नाही बापा. मग घ्या आता. थांबा थांबा, शांत व्हा, आवाज नको करा, शांत. चल बाहेर. अय उठो तिले फटकन, सगळ्या जणी फटकन बाहेर निघा. होय काय म्हणतो मुन्नी गीता, एक खट्टे सटकन बाहेर निघा फटकन सगळ्याच्या सगळ्या, आणि धावा त्या दिशेने. दिस जर भूत असन तर पाहून जाते, नसन तर पैतानी दिसन आपल्याला. धावा पटकन निघा. अ गं- कमला उठो, मुन्नी मुन्नी चालव.
ठीक आहे ठीक आहे, चल चल.
हो चला. ते पाय ते पाय ते पाय ते पाय पाहून राहिले, ते पाय पाहून राहिले व भूत नाही वय व माणसं वय, ते पाय पाहून राहिले. चल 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 पटकन धावा धावा पटकन.
पळ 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 पळ, गेलो आपण नाही तर आता सापडलो एखाद्या झाडाच्या खाली लपटकन झाडाच्या मागं.
अ, घेरून ठेवा घेरून ठेवा, पडलं भूत खाली. माय बाई हे भूत वय काय? उघडव shantabai, उघडव त्याचा तोंडावरचा. गंगाले गंगाले बोलाव, गंगाले बोला. भूत मान भूत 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 करत होती ना, गंगाले बोलावा पहिले, गंगाले बोलावा.
हो बोलावा गंगाले, तेव्हा तर माहीत पडेल तिला भूत आहे का माणूस आहे तर सापडलं म्हणा भूत म्हणा, भूत सापडलं म्हणा.